पालेभाज्या खाणं हे सर्वांच्याच आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. यासाठी आज आपण शेपूच्या भाजीची रेसिपी बघणार आहे. आता उन्हाळा सुरू होतोय म्हटल्यानंतर बाकीच्या पालेभाज्या मिळणं थोडंसं कठीण होईल, पण शेपूची भाजी प्रत्येक सीझनमध्ये आपल्याला अवेलेबल असते, म्हणून आज आपण शेपूच्या भाजीची रेसिपी बघणार आहे. शेपूची भाजी निवडत असताना त्याचे देठही थोडेसे घ्यायचे आहेत, ज्यामुळे त्याचा जो स्वाद आहे तो छान उतरतो भाजीमध्ये. भाजी निवडून स्वच्छ करण्यासाठी अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे, पण ती ठेवताना मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. शेपूची भाजी खाण्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, मॅग्नेशियम सर्वच मुबलक प्रमाणामध्ये मिळते. शिवाय सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्यांना मधुमेह आहे त्यांनी शेपूची भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे, कारण त्यामुळे आपली साखर जी आहे ती नियंत्रणात येते. त्यामध्ये व्हिटॅमिन सी, ए व्हिटॅमिन, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम सर्वच मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. शेपूची भाजी कशासोबत खायची हे मी तुम्हाला पुढे सांगितलेलं आहे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. शेपूची भाजी वजनही नियंत्रणात ठेवते, शिवाय त्यामध्ये जे व्हिटॅमिन बी आहे किंवा फ्लेव्होनाइड्स आहेत त्यामुळे आपल्या मेंदूला शांत झोप लागते, मेंदू शांत होतो, बरोबर ना? बरं, शेपूच्या भाजीसाठी सर्वात अगोदर हिरवी मिरची, लसूण आणि जिरं या तीनच गोष्टींचं वाटण करून घ्यायचं आहे आणि मग त्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. आजची रेसिपी ही श्रावणीच्या मोठ्या मम्माची आहे. सुरुवातीला एक चमचाभर तेल घालून घ्यायचे आणि त्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे आणि आलं घालायचे. अजून एक चमचा तेल आपल्याला लागणार आहे, पण ते आपण नंतर वापरणार आहे. कधी ते तुम्ही शेवटपर्यंत बघितलं की मग तुम्हाला कळेल. ठीक आहे, हे हिंग आणि आलं थोडंसं परतलं की मग त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचं जे वाटण करून घेतलं होतं ते घालून घ्यायचे. ते थोडंसं परतवून घ्यायचे. तुम्हाला जर या ठिकाणी जिरं कमी वाटत असेल तर थोडंसं जिरं घातलं तेलामध्ये तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. बरं, शेपूची भाजी ही मधुमेह नियंत्रणासाठी उपयुक्त आहे, बरोबर मी सांगितलं होतं. त्याचबरोबर शेपूची भाजी कशासोबत खायची हे पण मी पुढे तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. ठीक आहे, शेपूची भाजी परतण्यासाठी घालून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये घालून घेणार आहोत आपण मुगाची डाळ. ही पिवळी मुगाची डाळ आहे आणि ती मी भिजत घालून ठेवली होती एक अर्धा पाऊण तासासाठी. गरम पाण्यामध्ये जर तुम्ही डाळ भिजवून घेतली तरीसुद्धा चालेल, किंवा मग अगदी सकाळी भाजी बनवायची आहे तर तुम्ही रात्रीचीच शेपूच्या भाजीसाठी मुगाची डाळ जी आहे ती पाण्यामध्ये भिजवून ठेवू शकता. डाळ घालून झाल्यानंतर यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार, पण शेपूच्या भाजीला मीठ घालताना थोडंसं कमी घालायचं आहे, कारण शेपूच्या भाजीला मीठ थोडंसं कमी लागतं असं माझी आजी बोलायची. ठीक आहे, म्हणून मग त्यामध्ये थोडंसं कमी मीठ घालून घ्यायचे. तसंही मीठ कमी खाणं आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे, बरोबर ना?
आता डाळ जी भिजवून घातलेली आहे ती जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डाळीला फोडणीमध्येही घालून घेऊ शकता. मुगाची डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, पण तरीसुद्धा जर आपण कच्ची मुगाची डाळ घातली म्हणजे न भिजवता मुगाची डाळ जर घातली तर तिला शिजायला थोडासा वेळ लागतो. म्हणून मग झाकण ठेवण्या अगोदर 3 ते 4 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपली डाळ पटकन शिजते. अगदी 5च मिनिटात आपली भाजी अगदी आरामात तयार होते. बरं, आता श्रावणीच्या मम्माची टीप या ठिकाणी वापरायची आहे. आपली डाळ शिजून झालेली आहे, बरोबर. गॅस बारीक करायचा आहे आणि 1 चमचाभर कच्चं तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मग गॅस थोडासा फास्ट करायचा आहे, थोडासा हाय फ्लेमवर करायचा आहे आणि मग आपण ही भाजी परतवून घ्यायची आहे. तेल घातल्यानंतर एक अर्धा मिनिटच भाजी परतवायची आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी आरामात तयार आहे. ह्या अशा प्रकारची भाजी तुम्ही करून बघा, अतिशय सुंदर लागते चवीला. अजिबात असं वाटत नाही की आपण शेपूची भाजी खातोय. म्हणून मग आमच्या मम्माची ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.